आबा रामकृष्ण हरी मंत्र शिकविला आपण, पंढरीचा राजा म्हणून प्रेम करी सारे जण. आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या केल्या आपण, आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या केल्या आपण, परिवार अन समाजाला आबा आता मार्ग दावेल कोण? गाई बकऱ्या चारणारा सुदामा माऊलीत लीन झाला. गाई बकऱ्या चारणारा सुदामा माऊलीत लीन झाला. अल्पायुष्य जगूनही कीर्ती मागे सोडून गेला. मरुनी कीर्ती रूपी उरावे कर्तृत्वाने सिद्ध केले आपण. मरुनी कीर्ती रूपी उरावे कर्तृत्वाने सिद्ध केले आपण. हजारोंचा जनसमुदाय घेत होते आपले अंतदर्शन. पाहिलं त्या दिवशी एखादा आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल हो, किंबहुना त्यांच्या अंत्ययात्रेला एवढी गर्दी नव्हती एवढी गर्दी त्या दिवशी आपण पाहिली. मृत्यू माहीत असूनही सोडली नाही भक्ती. मृत्यू माहीत असूनही सोडली नाही भक्ती. आबा आपण होतात कुटुंबाची सर्वात मोठी शक्ती. कपाळी आपल्या शोभून दिसे सुगंधी चंदनाचा टिळा. कपाळी आपल्या शोभून दिसे सुगंधी चंदनाचा टिळा. रामकृष्ण हरी मंत्राचा आपण फुलविला मळा. निष्कलंक चारित्र्य संपन्न जगलात आपण जीवन. निष्कलंक चारित्र्य संपन्न जगलात आपण जीवन. गोरगरिबांनी घडविले काशी विश्वेश्वराचे दर्शन. टाळ मृदुंग पताका घेऊन पायी दिंडी चालविली. टाळ मृदुंग पताका घेऊन पायी दिंडी चालविली. ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषाने अलंकापुरीही दुमदुमविली. जातीपातीला आपण कधीही दिला नाही थारा. जातीपातीला आपण कधीही दिला नाही थारा. आबा आठवणीने आपल्या थांबत नाही हो डोळ्यातील धारा. पदस्पर्शाने पावन झाली श्री क्षेत्र खोकराळे नगरी. आबा आपल्या पदस्पर्शाने पावन झाली श्री क्षेत्र खोकराळे नगरी. धन्य केली ती कूस आपण जन्म घेऊन त्या माऊलीच्या उदरी. धन्य केली ती कूस आपण त्या माऊलीच्या उदरी. असे आमचे परमश्रद्धेय वंदनीय आबांचं देहावसान झालं. मी आमच्या रजाडे परिवार धनगर समाज अकराड्याच्या वतीने तसेच आमच्या.